मित्रांनो, एस टी महामंडळात तब्बल दोनशे त्रेसष्ट पदांसाठी मोठी भरती सुरू झाली आहे. तुमच्या शिक्षणानुसार कोणती पदे उपलब्ध आहेत, पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, सगळं काही या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने म्हणजेच एम एस आर टी सीने दोन हजार पंचवीससाठी मोठी भरती जाहीर केली आहे. एकूण जागा दोनशे त्रेसष्ट आहेत. पदाचं नाव आहे अप्रेंटीस आणि यासाठी जे आपलं वयोमर्यादा मर्यादा म्हणजेच एज लिमिट आहे सोळा ते तेहतीस वर्ष आणि प्रशिक्षण कालावधी आहे एक ते दोन वर्ष. आणि जे अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे तीन मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत आपण फॉर्म भरू शकता. ही भरती मुख्यतः तांत्रिक पदासाठी आहे, म्हणजेच I T I किंवा डिप्लोमा असलेल्या उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. आणि जे वॅकन्सी आहेत mechanical, motor vehicle, automobile mechanical engineering and diploma, electronics, sheet metal worker, diesel mechanic, refrigeration and air conditioning mechanic, painter, welder आणि इतर पदे आहेत. आणि अर्ज करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागेल. त्यासाठी चार स्टेप्स आहेत. तर पहिल्या स्टेपमध्ये खाली दिलेल्या जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये तिथून आपल्याला फॉ व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर तिथून फॉर्म दुसऱ्या स्टेपमध्ये फॉर्म भरून आवश्यक कागदपत्र जे आहेत ते अपलोड करायचे आहेत. आणि स्टेप थ्रीमध्ये अर्ज शुल्क भरून आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. आणि स्टेप चारमध्ये फॉर्मची प्रिंट काढा आणि भविष्यातील संदर्भासाठी जपून ठेवा. आणि अर्ज करताना खालील कागदपत्रे असणे आवश्यक आहे, जसं की एस एस सी म्हणजे दहावी प्रमाणपत्र, I T I किंवा डिप्लोमा प्रमाणपत्र, जातीचा दाखला की लागू असल्यास, जर नसेल तर नाही गरज जातीचा दाखला, डोमिसाईल प्रमाणपत्र, आधार कार्ड आणि भरलेला अर्ज, अर्ज शुल्क भरल्याची पावती. आणि मित्रांनो, ही संधी तुम्ही अजिबात सोडू नका. जर तुम्ही I T I किंवा डिप्लोमा उत्तीर्ण असाल तर एस टी महामंडळात सरकारी नोकरी मिळवण्यासाठी ही उत्तम संधी आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो तीन मार्च दोन हजार पंचवीस.
अधिक माहितीसाठी जे अधिकृत जे संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या, तिथून जाऊन आपण पूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता आणि ऑनलाईन अप्लाय पण करू शकता. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.